मन मंदिरा गजर भक्तीचा.
आषाढी कार्तिकी टाकत होता आपण. तुझ्या गोंधळाची दाटी हो आषाढी आणि कार्तिकी. तर बरेचसे वारकरी बसलेले आहे. पुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी हो. अहो पण एकनाथ महाराज तुमची देवी कशी? तेव्हा त्याचं उत्तर आहे, एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवणी कटिओ. एका जनार्दनी अंबा उभी आणि कर ठेवणी कटिओ हा समन्वय आहे. करकटावरी ठेवणे,
करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया.
इकडे प्रमाण पहा, एका जनार्दनी अंबा उभे कर ठेवणी कटिओ. तुकोबाराय सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवोनिया. हा समन्वय आहे. म्हणून मी विनोद केला, उगले तिकडे पाहतात तर विठ्ठल दिसतो, विठ्ठलराव इकडे पाहतात तर रेणुका दिसते. हा समन्वय. एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवणी कटिओ. आणि यथार्थ नाव आहे रेणुका माता नागरी पतसंस्था, प्रसिद्ध. हा, माईक जवळ आहे का तो काय असं? हा हा ता टाकायचा, ता, बस ठीक आहे. हा बस असं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, बरोबर आहे.
प्रसिद्ध तीन दुकान आहे. एक देवाचं दुकान आहे विठ्ठलराव, एक जीवाचं दुकान आहे, एक संताचं दुकान आहे. केवळ दुःख मिळतं अशोकराव ते जीवाचं दुकान, केवळ सुख मिळतं हे संताचं दुकान, आणि सुख आणि दुःख दोन्ही मिळतं हे देवाचं दुकान. देवाच्या दुकानात दोन्ही मिळतं, सुखही मिळतं आणि दुःखही मिळतं. देवाचा अवतार होय, दासा सुख दैत्या भय, हे ठरलेलं आहे. कॉलऱ्याची साथ आली, पटा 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 माणसं मेली. प्रत्येक गावातलं एक ना एक, एक ना एक, एक ना एक, प्रत्येक घरचं एक ना एक मेलं, अख्खं गाव दुःखी झालं. पण त्याही वर्षी एक सुखी झालं, ज्याचं स्मशाना शेजारी सरपणाचं दुकान. ते ओलं सरपण येड्या बाबळीचं डबल भावात विकत होतं. नातलगाला प्रेत पेटवल्याशिवाय गत्यंतर नव्हतं. साधं रॉकेलच्या लोणावर फिरणारं सरपणवाल्यानं टाटा सफारी घेतली. दुसऱ्या किराणा दुकानदाराने लक्ष ठेवलं. डागाजी म्हणला, काय दिवसभर पुड्या बांधतो, चाळीस रुपये पन्नास पैसे, दुकान पाहिजे सरपणाचं. ते गेल्या वर्षी लोणावर फिरत होतं, यंदा टाटा सफारीतून टाटा करताय म्हणला. म्हणून त्यानं स्वतःचं दुकान विकलं, काही कर्ज काढलं, काही शेत विकलं, आणि त्याच्याच बाणीवर स्मशानात दुकान थाटलं. पल्लोडजी त्यानंही बोर्ड लावला, आमच्या येथे अंत्ययात्रेचं सर्व साहित्य स्वस्त दरात मिळेल. पाच मन सरपण, बांबू सुतई, नवीन कापड, चार माणसं, हार, बुक्का, बँड पार्टी, भजनी मंडळासह. हा ना, एक जानेवारी दोन हजार एकोणावीसला दुकान ओपन केलं, पण डिसेंबरची चौदा आली, एकही नाही मेलं. आता पुरं गाव सुखी झालं, दुकानवालं दुःखी झालं. मी हे देवाचं दुःख. काहीला सुख मिळतं आणि काहीला दुःख मिळतं, हे दोन्ही मिळतं ते देवाचं दुकान. केवळ दुःख मिळतं हे जीवाचं दुकान आहे. फक्त एकमेकाकडे बोट दाखवायचा कार्यक्रम चालू आहे. ज्याला लेकरं नाही ना ते म्हणतं लेकरं झालेलं सुखी, आणि ज्याचे दारू पिऊ पिऊ जोड्या भरल्या लाता घालतात ते म्हणतं महाराज अजिबात नाही झालेलं सुखी. हे त्याच्याकडे बोट दाखवतं आणि ते याच्याकडे बोट दाखवतं, तर प्रत्येक जण दुःखी.
जो देखे सो दुखिया बाबा बाबा, जो देखे सो दुखिया, कोई नहीं रे नहीं रे, सुखिया कोई नहीं रे, जो देखे सो दुखिया बाबा.
जो देखे सो दुखिया बाबा.
सुखिया कोई नहीं जो देखे
दुखिया राजा दुखिया प्रजा दुखिया, राजा दुखिया प्रजा दुखिया,
राजा दुखिया प्रजा दुखिया,
राजा दुखिया
प्रजा दुखिया.
दुखिया धन बैरागे, दुखिया धन बैरागे, सुख के कारण सुखदेवने उदरे माया त्यागिरे. जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया.
मध्ये सुख नाही, सुखाभास आहे. मग माणसं जगतात ते सुखात जगत नाही, सुखाच्या आशेवर जगतात. ज्याचं लग्न झालं नाही ते म्हणतं लग्न झाल्यावर सुख झालं, लग्न म्हणतो मुलगा झाल्यावर सुख झाला, मुलगा शाळेत गेल्यावर सुख गेला, शाळेमध्ये पदवीधर झाल्यावर सुख झाला, पदवीधर म्हणतो त्याला नोकरी लागल्यावर सुख लागली, नोकरी म्हणतो त्याचं लग्न उरकल्यावर सुख झालं, लग्न म्हणतो नातू बघितल्यावर सुख. असं करता करता म्हातारं पत्र्याच्या शेडमध्ये जातं, पण सुख मिळत नाही. सर्व सुखाची आशा जन्म गेला. माणसं जी जगतात ना ते सुखात जगत नाही, सुखाच्या आशेवर जगतात. त्याला हिंदीमध्ये चाह म्हणतात. चाह, चाह नाही, चाह पैसों से आनों में आने लगी चाह, आनों से रुपया बनाने लगी चाह. हा, जमते जमते, हा घाबरू नका, बरोबर जमलं ते. पुन्हा एकदा, चाह पैसों से आनों में आने लगी चाह, आनों से रुपया बनाने लगी चाह, रुपया से नोटे छपाती चली चाह, नोटी से कोठी चुनाती चली चाह, कोठी से मोटर को लाती रही चाह, मोटर को होटल ले जाती रही. बस जमतंय, फक्त घाबरायचं नाही. चाह, ज्याच्या ज्याच्याजवळ नया पैसा आहे त्याला आण्याची आशा. चाह पैसों से आनों में आने लगी चाह, आनों से रुपया बनाने लगी चाह, रुपया से नोटे छपाती चली चाह, नोटी से कोठी चुनाती चली चाह, कोठी से मोटर को लाती रही चाह, मोटर को होटल ले जाती रही चाह, होटल में बॉटल बुलाती रही और बॉटल नित हॉस्पिटल ले जाती रही. सर्व सुखाची आशा जन्म गेला. माणसं जी जगतात ना सुखात नाही, सुखाच्या आशेवर जगतात. चेअरमन साहेब, मानलं तरी सुख वाढत नाही, सारखंही राहत नाही, उलट कमी होतं. माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे, फक्त तुम्ही सांगत नाही. आणि आमचंही सांगणं तुमचं पाहू पाहूच असतं. तारुण्यामध्ये पती पत्नी जेवढ्या प्रेमानं एकमेकाकडे पाहतात तेवढ्या प्रेमानं म्हातारपणात पाहत नसतात. पहिली गोष्ट, पाहतच नसतात. चुकून जर एखाद्या दिवशी पाहिलं तर असे पाहतात का दोघाचं सात जन्माचं वैर. म्हातारीचे लाल डोळे आणि म्हाताऱ्याचे लाल डोळे, बरं का काका, दोघाच्या मध्ये जर थांबलं तर मधलंच पेटल, एवढी रागीट दृष्टी. एका बांधावर गवत कापतात दोघंही, तरी दिवसभर बोलत नसतात, इतकं बिघडतं. लग्न झालं म्हणजे दोन वर्षे पती बोलतो आणि पत्नी ऐकते, नंतरचे दोन वर्षे पत्नी बोलते आणि पती ऐकतो, तिथून पुढचे सगळे वर्षे दोघंही बोलतात, पूर्ण गाव ऐकतं. इतकं बिघडत बिघडत जातं प्रपंचामध्ये. हे नसल पटत तर सिनेमाचं कितीही चांगलं गाणं निघू द्या डॉक्टर साहेब, कितीही चांगलं, तरी सहा महिन्यात, वर्षात, दोन वर्षात त्या गाण्याचा कंटाळा येतो. आला. अशिक्षित आजी सुशिक्षित नातवावर रागावते. गोविंदा, काय आजी पागल झाला का, डोक्यात फरक झाला तुझ्या? उठला सुटला झिंगझिंग झिंगाट झिंगझिंग झिंगाट. दुसरं म्हणणं म्हणजे आला ना कंटाळा वर्षात, दोन वर्षात. पण माझा जाहीर प्रश्न आहे, इथे सगळे माझे वारकरी आहे, सातशे वर्षे झाले, दररोज आमचा वारकरी सकाळी उठला की विना गळ्यात घेऊन रूप पाहता लोचनी, सातशे वर्षापासून तरी आनंद कमी नाही, वाढत चालला.
सुख घडो घडे वाढो लागे, सुख घडो घडे वाढो लागे, सुख घडो
वा वा.
सुख घडोघडी वाढू लागे, प्रतिक्षण वर्धमान, प्रत्येक क्षणाला वाढत जाणारं सुख हे परमार्थात आहे. आणि ते सर्व सुख तुम्ही पहा, एका विषयामध्ये एकच इंद्रिय तात्पुरतं सुखी करण्याची क्षमता आहे. रूप असेल फक्त डोळ्याला सुख आहे, कानाला नाही. गायन असेल तर फक्त कानाला सुख आहे, नाकाला नाही. सुगंध असेल तर फक्त नाकाला सुख आहे, जिभेला नाही. जिलबी असेल तर फक्त जिभेला सुख आहे, त्वचेला नाही. एका विषयामध्ये एक इंद्रिय तात्पुरतं सुखी करण्याची क्षमता आहे, पण सर्व इंद्रियाला एका वेळी सुखी करणारा परमेश्वर आहे. तुम्ही पहा प्रमाण, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, डोळ्याला सुख. तुम्ही ऐका रे कान, माझ्या विठोबाचे गुण, कानाला सुख. घे घे माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. सर्व इंद्रियाला एका वेळी सुखी करणारा परमेश्वर असल्यामुळे त्याला म्हटलेलं आहे सर्व सुखाचे आगर, सर्व
सुखाचे आगर.
तो हा विठ्ठल
मन मंदिरा गजर भक्तीचा.